आर बी पाटील यांनी केलेले शैक्षणिक कार्य सर्व शिक्षकांना आदर्शवत, मुख्यमंत्री कार्यालयाचे सहसचिव वैभव राजेघाटगे यांचे प्रतिपादन. न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय नांदगावचे माजी प्राचार्य आर बी पाटील यांचा सेवानिवृत्ती समारंभ उत्साहात संपन्न. नांदगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आर बी पाटील यांचा सेवानिवृत्ती समारंभ नुकताच मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. सेकंडरी स्कूल एम्प्लॉय सोसायटीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील हे अध्यक्षस्थानी होते, तर मुख्यमंत्री कार्यालय महाराष्ट्र राज्य सहसचिव वैभव राजे घाटगे, मुख्याध्यापक संघाचे सचिन नलवडे, मनोहर शिंदे, अमरसिंह पाटणकर, राजीव चव्हाण, शालेय पोषण आहाराचे अधीक्षक विजय परीट यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सेवानिवृत्तीनिमित्त आर बी पाटील यांचा सपत्नीक गौरव करण्यात आला. आर बी पाटील यांनी शिक्षण क्षेत्रात केलेले कार्य उत्तुंग आहे, त्याचा आदर्श इतर शिक्षकांनी घ्यावा असे मत वैभव राजे घाटगे यांनी व्यक्त केले. तर अध्यक्षीय भाषणात चंद्रकांत पाटील यांनी आर बी पाटील यांचे शैक्षणिक क्षेत्रातील योगदान हे उत्तुंग असल्याचे सांगितले. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी सेवानिवृत्ती समारंभानिमित्त आर बी पाटील यांचा मित्र गारवा परिवार तसेच विविध विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, मान्यवरांनी गौरव केला. सत्काराला उत्तर देताना आर बी पाटील यांनी आपल्या सर्व शिक्षकांच्या सहकार्यामुळेच आपण चांगले काम करू शकलो असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत संदीप सूर्यवंशी यांनी केले. या कार्यक्रमास मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.